नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल वांगा batata bhaji. खूपच टेस्टी आणि चटकन तयार होणारी ही vangi batata bhaji आज आपण पाहणार आहोत. कमी वेळात ही भाजी तयार होते आणि खायला अगदी चमचमीत लागते. तर चला बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य. तर मी इथे एक पाव वांगे चिरून घेतलेले आहे, बघू शकता या प्रकारे बटाटे, कांदा, टमाटर, हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट, मोहरी, जिरं, कोथिंबीर, सुक्या मसाल्यांमध्ये मीठ, हळद, लाल तिखट, थोडं धने पावडर आणि थोडा गरम मसाला. तर चला भाजी बनवायला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये मी इथे 1.5 ते 2 चमच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं, छान आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. बघू शकता तेल गरम झालं की मी यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे, जिरं घालून घेतलेलं आहे आणि कांदा घालून घेतलेला आहे बारीक चिरलेला. छान आपल्याला इथे कांदा हलका परतवून घ्यायचा आहे. बघू शकता खूप आपल्याला असा जास्त परतवायचा नाहीये, हलका हलका आपल्याला इथे कांदा परतून घ्यायचा आहे. थोडा आपला कांदा परतला की यामध्ये मी हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. आज मी हिरव्या मिरचीची भाजी बनवणार आहे. अगदी थोडं तिखट घातलेलं आहे याच्यामध्ये, म्हणून जास्त मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. खूप छान टेस्टी वाटते ही भाजी, नक्की बनवा तुम्ही. छान कांदा आणि मिरची परतली की त्यामध्ये मी 1 चमच आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे आणि ती पण छान तेल सुटतपर्यंत परतून घेत आहे. बघू शकता व्यवस्थित आपली आलं लसूण पेस्ट पण इथे परतून झालेलं आहे. आता यामध्ये मी 1 टोमॅटो घालून घेत आहे. बारीक चिरलेला टोमॅटो इथे घालून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो सॉफ्ट झाला की यामध्ये मी सर्व सुके मसाले घालून घेत आहे. सुके मसाले मस्तपैकी आपल्याला इथे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे छान तेल सुटतपर्यंत. बघू शकता छानपैकी आपले सुके मसाले परतले गेले की आपण यामध्ये वांगे आणि बटाटा घालून घेऊ. छान 3 ते 4 पाण्याने मी हे वांगे बटाटे धुवून घेतलेले आहे. आपण यामध्ये सर्व वांगे बटाटे सोडून घेऊ. बघू शकता भाजीला छान असं मसाल्यांना तेलही सुटलेलं आहे. ही भाजी आपल्याला थोडं जास्तच तेलात बनवायची आहे. तेलामध्ये वांगे बटाटे मुरले की खूप छान वाटतात. व्यवस्थित याला इथे मिक्स करून घेऊ आपण छानपैकी. सर्व वांग्याला आणि बटाट्याला आपला मसाला लागला गेलेला पाहिजे आणि तेलातही छान ते मुरल्या गेलेले पाहिजे. मस्तपैकी ते मिक्स झाले. मी याला 5 मिनिटं छान कमी आचेवर मुरू देणार आहे भाजीला. 5 मिनिटांनंतर छान आपले वांगे बटाटे मी इथे मस्तपैकी मसाल्यात मुरल्या गेलेले आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला असं मध्ये मध्ये याला चालवत राहायचं आहे जेणेकरून मसाला आपला खाली लागला नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला हे चालवत राहायचं आहे. आता मी पुन्हा याला झाकून ठेवते आणि यावर एक ग्लास पाणी घालून घेते. याने काय होते, आपल्या भाजी पण बुडातून लागत नाही आणि वाफेचं पाणी पण त्या भाजीमध्ये थेंब थेंब असं पडत राहते. पुन्हा आपण याला 5 मिनिटे वाफ काढून घेऊ. इथे 5 मिनिटांनंतर बघू शकता छानपैकी आपलं प्लेटवरचं पाणी पण छान गरम आलेलं आहे आणि बऱ्याचपैकी आपली भाजी छान मुरलेली आहे. आता आपण यामध्ये हेच गरम पाणी यामध्ये घालून घेऊ. जे प्लेटवर मी ठेवलेलं होतं तेच पाणी मी यामध्ये घालून घेत आहे. बघू शकता मी पूर्ण 1 ग्लास पाणी इथे घालून घेतलेलं आहे. आपल्या भाजी शिजायला व रस्स्याला हे एवढं पाणी पुरेसं आहे. असं छानपैकी याला मी मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित मिक्स झालं की आपण आता यावर पुन्हा प्लेट ठेवून 5 मिनिटं आपली भाजी शिजवून घेऊ. 5 मिनिटांनंतर बघू शकतो आपण परफेक्ट आपली इथे भाजी शिजलेली दिसत आहे मला. मी तुम्हाला वांग पण इथे कट करून दाखवते. बघू शकतो आपण इथे वांग पण आपलं छान असं कट झालेलं आहे, म्हणजे आपलं वांग परफेक्ट इथे शिजलेलं आहे. त्याच प्रकारे मी ते आलू पण कट करून दाखवते. अरे वा, छान आलू पण आपला शिजलेला आहे. आपली भाजी शिजून आता तयार आहे. आपण यावर गॅस बंद करून आता कोथिंबीर घालून घेऊ. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.